नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील पहिली पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे सात हजार एकशे पासष्ट रुपये. आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे सात हजार एकशे ऐंशी रुपये. आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे सात हजार रुपये. आपल्याकडे मानवतची पाचवी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे सात हजार एकशे नव्वद रुपये. आपल्याकडे मानवतची सहावी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे सात हजार एकशे पासष्ट रुपये. आपल्याकडे मानवतची सातवी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे सात हजार एकशे पंधरा रुपये. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मानवत येथे खाजगी खरेदी आज जास्तीत जास्त भाव होता सात हजार दोनशे रुपये, कमीत कमी भाव होता सात हजार दहा रुपये.
तर सरासरी भाव होता सात हजार एकशे तीस रुपये. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.